की अं, कपाचा टेलिफोन, हा कागदी कपापासून टेलिफोन हा प्रयोग पाहणार आहे आपण. आपण काय घेतलं की दोन कागदाचे कप घेतले आहे ना तुमच्या हातात. हे कागदाचे कप घेतले, त्याला एक जाड दोरा बांधला. जाड दोरा बांधला कशा, कोणता हार वगैरे होतो ना आपण, तो जाड दोरा बांधला आणि त्या दोऱ्याच्या कपाच्या तळाशी एक छिद्र पाडलं आणि त्यातून तो दोरा आतमध्ये टाकला आणि त्याला एक माचीसची काडी बांधून घेतली. कशासाठी की तो दोरा सटकू नये म्हणून, अडकून राहावा म्हणून तो कपाला दोन्ही साईडने आपण काय केलं, माचीसच्या काड्या बांधल्या आणि त्या काड्या कपामध्ये टाकल्या तळाशी. आता कप टेलिफोन या प्रयोगाचे नाव आहे कप टेलिफोन. तर आता पहा याने काय होतं की आता पहा आपण पाहू प्रयोग की तू बोल रे, कानाला लाव, हा तू तिकडून बोलायचं, हम्म.
हॅलो.
ओढू नको. हा पहा इकडनं या कपामध्ये हा मुलगा बोलला, तुला ऐकायला आलं? काय म्हटलं त्याने? हा व्हेरी गुड. तू बोल बोल बोल, ताट धर, ताट धर दोर. हा आला ना आवाज? हा काय म्हटलं?
चेतन काका.
हा दुसरं बोलायचं आता तू. हा ऐकायला आलं?
हॅलो भक्ती.
हा तू बोल,
काय बोलू तिथे?
तोंडाजवळ धर रे का.
काय करायला काय करायला
हा पा आपण काय केलं की एका टोकाला एका मुलाला उभं केलं, त्याने तो कप तोंडाशी लावला आणि कपामध्ये बोलल्यामुळे काय झालं की इकडे बघ, कपामध्ये बोलल्यामुळे काय झालं की त्याच्यात ध्वनी तरंग तयार झाले आणि ते ध्वनी तरंग या दोऱ्यासोबत, हा दोरा ताट असल्यामुळे या दोऱ्यासोबत ते वाहत गेले आणि त्या दोऱ्यासोबत प्रवास करताना ते जेव्हा दुसऱ्या टोकाला पोहोचले ते ध्वनी तरंग, तेव्हा काय झालं की याने बोललेला जे आवाज आहे ते बरोबर त्या दुसऱ्या मुलाला ऐकायला आला. म्हणजे दोऱ्यासोबत हा ध्वनी तरंग प्रवास करत होते आणि दुसऱ्या टोकाला जाऊन त्याचं पुन्हा ध्वनीत रूपांतर झालं आणि पहिल्या मुलाने बोललेलं दुसऱ्या मुलाला ऐकायला आलं. या अशाच प्रकारे आपले जे टेलिफोन आहे हे पण अशाच प्रकारे वायरामधून आपल्या ध्वनीचा तरंग दुसऱ्या देशात सुद्धा आपण असलो तर आपल्याला टेलिफोन मधून ऐकायला आवाज येतो. हे टेलिफोनचं एक सॅम्पल म्हणून हा प्रयोग आहे.